विरोधी पक्षाकडून के सुरेश अर्ज भरणारे सभापतीसाठी आता बिनविरोध निवड नाही. विरोधी पक्षाकडून आता या ठिकाणी आपण पाहतोय के सुरेश अर्ज भरणार असल्याची माहिती समोर येते. सभापतींसाठी बिनविरोध निवड नाही. या ठिकाणी आता काय निर्णय लागतो, कोणाची निवड होते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. माझ्या सहकारी प्रज्ञा आपल्यासोबत जोडलेल्याच आहेत. प्रज्ञा, विरोधी पक्षाकडून आता के सुरेश हे अर्ज भरणार असल्याची माहिती समोर येते, त्यामुळे आता सभापती पदासाठी बिनविरोध निवड नाही असं आता एकंदरीत चित्र आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण पाहायला गेलं तर लोकसभेचा अध्यक्षपद हे सत्ताधाऱ्यांकडे असतं मुख्यत्वे आणि त्यानंतर विरोधी पक्षाने आपल्या सातत्याने मागणी केली होती की आम्हाला उपसभापती पद तरी द्यावं तरच आम्ही तुम्हाला तुमच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ. मात्र आता असं घडलेलं नाही, असं चित्र दिसत नाहीये. आता लोकसभेत जे बलाढ्य ताकद मिळालेली आहे जी मोदी विरोधकांना, त्यानुसार आता मोदी विरोधक आक्रमक भूमिका घेताना दिसतायत, आपले मुद्दे मांडताना दिसतायत, आडकाठी घालताना दिसतायत. खरं तर राहुल गांधी आधीच पत्रकारांशी बोलताना बोलले होते की तुमच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देऊ, मात्र एक अट आहे की आमचा लोकसभेचा उपसभापती असेल. मात्र रालोआ सरकारने याबाबत अद्यापही निर्णय दिलेला नाहीये. तर के सुरेश यांनी उमेदवारी अर्ज हा भरलेला आहे. आता यातून काय निष्पन्न होणार आहे पाहणं महत्वाचं आहे, कारण कोणाचा सभापती होणार, रालोआ सरकारचा की मोदी विरोधकांचा, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद प्रज्ञा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.